ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा अक्षता म्हात्रे हिच्या हत्येच्या विरोधात पेणमध्ये मोर्चा काढण्यात आला नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे हिच्या हत्येच्या विरोधात पेण शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला या मोर्चात शेकडोच्या संख्येने महिला आणि पुरुष सहभागी झाले होते नवी मुंबईत अक्षता कुणाल मात्रे याच्यावर अत्याचार करून तिचे हत्या केल्याच्या निषेधार्थ पेण मधील नारी शक्ती मंच शिवप्रेमी संघटना सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान व इतर संघटना यांच्या वतीने हा निषेध मोर्चा काढण्यात आला या मोर्चात नगरसेविका वसुधा पाटील नारी शक्तीच्या नंदा म्हात्रे मोहिनी गोरे शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख दीपश्री पोटफोडे मुस्कान झटाम रायगड जिल्हा संपर्क प्रमुख उष्णू पाटील सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे माजी सरपंच महेंद्र ठाकूर भाजपचे बंडू खंडागळे सामाजिक कार्यकर्ते राजन झेमसे सी आर म्हात्रे योगेश पाटील यांच्यासह विविध सामाजिक संघटना व विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी पदाधिकारी महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सामील झाले होते यावेळी निषेध व्यक्त करताना नंदा मात्रे विष्णू पाटील समीर पाटील यांनी बोलताना सांगितले की झालेला प्रकार हा माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारा आहे दोन वर्षांपूर्वी पेणमध्ये देखील एका लहान बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडली होती त्यानंतर एका विवाहितेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची ही घटना अतिशय गंभीर आहे त्यामुळे शासनाने हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा व यातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आपण आज होते वाईट घटनेचा निषेध करण्यासाठी आलेलो आणि आपण न्याय मागणार कोणाकडे तर मायबाप सरकारकडे आणि सरकारपर्यंत आपली बातमी पोहोचवणार कोण तर जे आपले रक्षण करतात असे आपले पोलीस तर आपण त्यांच्याकडे आज आलेलो आहोत साहेब आम्ही आज तुम्ही सगळे बॅनर बघितलेत तर तुम्हाला बॅनर साहेब सर्व लक्ष देईल की आजची सध्या परिस्थिती काय आणि हा अत्याचार असं नाही की अत्याचार पहिल्यांदा घटना घडली आहे अशा अनेक घटना रोज घडत असतात दिवसेंदिवस घटना घडत असतात आणि केदाची वाफ म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक जे मंदिर आहे आणि ज्या देवापर्यंत आपल्या भावना पोचवतो असा जो पुजारी आहे असा पुजारीचा अशा अत्याचार आपल्या आयापर्यंत असेल तर माणसाने जावं कुठे माणूस म्हणतात ना की मोठा डिप्रेशन असेल तर जातो मंदिरामध्ये जातो शांती जातो तर माणसांनी जावं कुठे हा एक मोठा स सध्या पडलेला सर्वसाधारण प्रश्न आहे तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आम्ही जे आलेले आहोत तर आम्ही सरासरी म्हणतोय की आज हे जर पाऊस पडतो आहे आम्ही तर कोणी छंदी उघडली नाही बिलकुल आमचं म्हणणं आहे की हे आज आश्रू आहेत आत्तापर्यंत ज्या आया बहिणीवरती बलात्कार झालेत त्यांचे आश्रू आहेत आणि आम्हाला लाज वाटली पाहिजे की आम्ही त्यांना न्याय देऊ शकलो नाही आत्तापर्यंत ताईने सांगितलं की दीड वर्षाच्या मुलीवरती भाषा बलात्कार झाला मला कळलं कळलं अजूनपर्यंत कळत नाही आहे की त्या दीड वर्षा मुलीवरती अत्याचार करून त्या माणसाला काय मिळालं असेल साहेब त्याला जन्मदेवी शिक्षा झाली पण आता त्याचे प्रयत्न चालू आहेत की तो मेंटरी हे दाखवून त्याला बाहेर पडचा प्रयत्न झालो आहे त्यावेळेस आम्ही सह्यादींनी आवाज दिला होता जवळजवळ पाच हजार लोकांचा मोर्चा आम्ही आज त्यावेळेस तो इथे आणला होता शंभूराज देसाई स्वतः इथे आले होते आमचं म्हणणं ऐकायला त्यांनी देखील आमचं म्हणणं ऐकलं फास्ट्रॅक कोर्टापेन तो कायदा चालवला तशीच आमची मागणी आहे की आपण हा जो निरोप आहे तो संबंधित खात्याकडे गुरुमंथाकडे द्यावा आणि हा खास खासट्रॅक कोटामध्ये घटना चालून लवकर लवकर अशा नाराजामधली भाषिक्षा व्हावी कारण हे आहेत कोण नावं तुम्ही बघितली तर नावं तुम्हाला दिसतात शर्मा मिश्रा पांडे हे खरं सांगायचं खरं पण पुन्हा हा मुद्दा मला यायच नाही आहे पण कारण बलात्कार करणाऱ्याला कुठलाही जात कुठलाही धर्म नसतो त्याला फक्त त्याची वाचना संबची असते आणि ह्या घटना कुठल्याही धर्मामध्ये प्रत्येक धर्मामध्ये होतं प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक होतं ह्या घटना पुढे आळा बसला पाहिजे जर शासन छत्रपती शिवाजी महाराज काळामध्ये जसं होतं की त्यांनी फक्त डोळे जरी होत म्हटाले आयाबाईमध्ये तर त्या डोळे काढत जायचे हात लावता तो हात तोडला जायचा आणि नंतर त्याचं शिरकलम करत जायचं अशाच कायद्याची आता खरी गरज आहे कायद्यामध्ये ब बदल होणं ही खरंसर काळाची गरज आहे पेनकरांना माझा नमस्कार आहे तुमचं आंदोलन जे आहे ते एकदम उत्स्फूर्त आंदोलन आहे त्यासाठी मला शंभर टक्के ते हजार टक्के सपोर्ट राहणार आहे तुम्ही जे आंदोलन करतायत ते एकदम उत्स्फूर्त आंदोलन आहे आणि हा निषेध आपल्याकडून व्यक्त होता याची मला जाणीव झाली आणि हे तुमच्याकडून होतं आहे पेन कारण पण होतंय त्याचा मला आनंदही झाला अशा आंदोलनाला माझा शंभर टक्के सहभाग राहणार आहे आणि सपोर्ट राहणार आहे मी एकच सांगू इच्छितो ही घटना जी घडलेली आपल्या सर्वांना घटना माहिती आहे कशी घडली म्हणजे त्यात मी काय भाषण करण्यासाठी नाही फक्त मला एक महिलांना सर्व माता भगिनींना एकच गोष्ट सांगायची वाटते अशा घटना डे टू डे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक घरात होत असतात कमी जास्त प्रमाणे ते होत असतात एकच काळजी घ्या फक्त एकच मेसेज देतो आहे मला की समजा ज्या महिलेचं लग्न झाले तिचं सासर झाले तिच्या संदर्भात किंवा कुठल्याही घटनेमध्ये रासाके प्रकार घडतो आहे अननोन याच्याकडे तुम्ही शेल्टर मागास जातात किंवा सहारासाठी जातात आसरासाठी जातात आणि जे आसरासाठी जातात त्यांनी हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे त्यामुळे कुठेही असा प्रकारचा विचार करण्याअगोदर आपल्या घरच्या फॅमिलीला आपल्या आईवडिलांना आपल्या भावाला आपल्या बैठक ही माहिती द्या पर कुठल्याही परत ठिकाणी परस्पर ठिकाणी कुठे अशा मंदिरात बना किंवा कोणत्याही जाण्या जाण्याअगोदर शंभरच विचार करा आपले जवळचे जे नाटक आहेत त्यांना ही माहिती द्या नसतील नाटक आई वडील नसतील तर पोलीस स्टेशनला या हेच मी तुम्हाला विनंती करू इच्छितो कारण की याच्यातून हा प्रकार घडलेला आहे त्यांचा विश्वास संपादन केला विश्वास संपादन के राहते केला चहाच्या भोंग याच्यातून औषध अवशेषून हा प्रकार झालेला आहे हेच जर त्या अंकिताने तिथे ती गेलीच नसती आणि आपल्या आईवडिलांना कळवलं असतं माहेरी कोणाला रिलेटिव्हला कळवलं असतं तर ही घटना कळली असेल त्यामुळे सर्व माता भगिन्यांना माझं एकच विनंती राहील अशा प्रकारच्या घटना घडत असतात समजा तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये अशी एखादी महिला असेल तर तिला जरूर हा मेसेज तिला सपोर्ट करा मारत सपोर्ट करा जेणेकरून ते घर सुटणार नाही किंवा घर सोडणार नाही आणि सोडलं तरी एकदम एस्टिंग लेवलचे आलं तर कायदा आहे की सर्वात जास्त कायदा महिलांसाठी बनवला गेलेला आहे आम्ही त्या कायदा राबवण्यासाठी कटिबद्ध आहोत ठीक आहे आमच्याकडे पोलिसच आम्ही आमची यंत्रणा एक लिमिटेडपर्यंत आम्ही काम करतो आम्ही काय आम काम करतो तुम्हाला सर्वांना जाणीव असाल एक पुरावा गोळा करायचा मॅक्सिमम पुरावा त्या आरोपीवरती गोळा करायचा आणि ते कोर्टामध्ये प्रोड्यूस करायचं आम्हाला हे आमचं लिमिटेशन आहे आरोपीला सोडायचं त्याला पॅरोल द्यायचा त्याला जामीन द्यायचा हे काम करायचं हे कोर्टाचं न्यायालयाचं काम आहे पण पोलिस यंत्रणेने जर प्रॉपर काम केलं त्याच्यामध्ये पोलिसांची जबाबदारी आहे प्रत्येक घटनेमध्ये पोलिसांची जबाबदारी जर त्याच्यामध्ये प्रॉपर पुरावा गोळा केला प्रॉपर एव्हिडन्स आणि त्या विरुद्ध जर दोसर <वाली> प्रकार प्रॉपर केलं हा इथपर्न पोलिसांचा आहे तिथून पुढे मग कोर्टात वर चालू होतं न्यायालयात रोज चालवतं आणि न्यायालय आमच्या दिलेल्या पुरावांमध्ये काम करतात ठीक आहे आज जे काही मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये लोकांना मुलं जे आरोपींना पॅरल होती जामीन मिळते ते हेच कारण की पोलिसांचे त्याच्यामध्ये फार मोठे एफर्ट्स असतात पण काही गोष्टींमध्ये जर पुरावाच मिळाला तर तिथे पोलीस पण हातबल होतात त्यामुळे एक तुम्हाला मी शंभर टक्के ग्वाई देतो टेन पोलीस स्टेशन पहिले पोलीस स्टेशनचा प्रत्येक अंमलदार प्रत्येक पोलीस हा महिलांच्या काय सबज कुठल्याही गोष्टी असा मला येऊन येऊन एकच महिने झालं आहे तुमच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी असो खास करून महिलांसाठी तर एकदम मी शंभर टक्के सांगतो मला तुम्ही कधीही आवाज द्या केव्हाही आवाज द्या मी तुमच्या पेनकरांसाठी कायदा व स्वस्था आणि अशा प्रकारच्या गुणांना आळा घालण्यासाठी कटिबद्ध राहील हे तुम्हाला मी शब्द देतो